हा केली वर घ्या ना आता.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
बाळू नानामुळे.
तुमच्या विहिरीमध्ये बिबट्या पडला हे तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला आमच्या माणसांनी सांगितलं की बिबट्या पडलेल्या आहे म्हणून.
आम्हीच कळवलं त्यांना.
फोन आला, फोन आल्यानंतर लगेच आम्ही आलो.
बाहेर किती बाहेर किती वाजता काढला?
बाहेर साधारणतः नऊच्या दरम्यान रेस्क्यू टीमने काढला.
इथं किती बिबटे आहेत?
अगणित सांगतो सांगूच शकत नाही एवढे बिबटे आहेत. भरपूर बिबटे आहेत आणि आपल्या हायवेच्या पूर्वपट्ट्यामध्ये बऱ्यापैकी बिबटे आहेत. बऱ्याच दिवसापासून आमची शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की शासनाने किमान दिवसा लाईट आम्हाला द्यावी, कारण ह्या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र बऱ्यापैकी आहे आणि हे आजूबाजूला हे जे आप शेतामध्ये इतर ठिकाणी मजुरीने जाणारे गोरगरीब माणसं इथं आमच्या जागेमध्ये राहतात, यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे. म्हातारे आजी आहेत, लहान मुले आणि इकडं सर्वत्र बिबट्यांचा संचार बऱ्यापैकी आहे.
तुमची मागणी काय?
त्यांचा व्यवस्थित बंदोबस्त व्हावा, किंबहुना मग त्यांचं ते संतती नियमन आपण म्हणतो ते करावं, तो एक चांगला पर्याय ठरू शकतो. कारण बिबट्या हा मानवी मानवभक्षक होण्याच्या मार्गावर आहे असं अनेक घटनांमधून दिसून आलेली आहे. तर रात्री ज्यावेळेस तो विहिरीमध्ये पडला कोणाला माहीत नव्हतं, शेजारच्या कुत्र्यामुळे बाकीच्यांचं प्राण वाचला असं म्हटलं तरी चालेल. रात्रीचं वगैरे इथे गोरगरीब मजूर राहतात. आता ही जी विहीर आहे, मी आणि माझी तीन चुलते अशी सामायिक विहीर आहे. ही जर राहणारी माणसं आमच्या सर्वांच्या शेतामध्ये काम करतात, मोकळ्या वेळेला ती इतर ठिकाणी पण जातात. ऊसाचं क्षेत्र बऱ्यापैकी असल्यामुळं इथे बिबट्याचं वावर बऱ्यापैकी, म्हणून किमान दिवसा लाईट मिळावी अशी आमची इच्छा आहे.
आणि दुसरा मुद्दा असा आहे साहेब त्यामध्ये की इथे पाच सहा बिबटे आहेत आणि अनेकांना त्यांचं दर्शन झालेलं आहे आणि लहान मुलं इथून शाळेला येतात जातात. इकडं वर श्री गुरुदेव विद्या प्रतिष्ठान आहे, त्या ठिकाणी पण शाळा आहे. इथं खाली जिल्हा परिषदेची शाळा आहे. वर ठाकर समाज बऱ्यापैकी राहिला आहे, त्यांची लहान मुलं येतात जातात. कुठल्याही क्षणी बिबट्याचा हल्ला होऊ शकतो. शासनाने ताबडतोब त्यांचा बंदोबस्त करावा अथवा नसबंदी करावी, योग्य तो बंदोबस्त करावा आणि किमान दिवसा लाईट द्यावी ही यात यात अधिक प्रमुख मागणी आहे. आणि योग्य त्या ठिकाणी पिंजरे लावावीत. ह्या ठिकाणी किमान दोन पिंजऱ्यांची आवश्यकता आहे, अन्यथा एखाद्या वेळेस काहीतरी उलटंपालटं होऊन एखाद्याला जीव आपला गमावू लागण्याची शक्यता जास्त वाटते. वन विभागाने या ठिकाणी जर पिंजरे लावले नाहीत आणि योग्य तो बंदोबस्त केला नाही आणि त्यांची नसबंदी जर नसबंदीचा निर्णय जर तातडीने घेतला नाही तर एक दिवस सर्व शेतकरी जर काय उलटंपालटं झाल्यास शेतकरी एकत्र येऊन मोर्चा वगैरे काढतील आणि ती संपूर्ण जबाबदारी शासनाची आणि वन विभागाची असेल.
आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे संसदेमध्ये असतात, तुम्ही त्यांच्याकडनं काय मागणी कराल?
आपला तालुका बिबट प्रवण या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित लक्ष द्यावं. कार्य खासदार साहेब आपले कार्यक्षम आहेत, संवेदनशील आहेत, त्या बाबतीत त्यांनी आवाज उठवलेला आहे. त्यांनी ह्या ठिकाणी अधिक लक्ष द्यावं. पूर्व पट्ट्यात जास्त लक्ष देण्याची गरज आहे. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यापेक्षा पूर्व पट्ट्यात जास्त बिबटे आहेत, हे असं वन विभागाच्या आकडेवारीनुसारच सिद्ध झालेलं आहे. तर जय शिवराय.
बाळासाहेब नमस्ते, जय शिवराय.
म्हटलं इथं बिबटे पडला होता साडेचार वाजता विहिरीमध्ये. सकाळी रेस्क्यू टीमनी नऊ वाजता नेलं त्याला.
बरं.
हा, तर इथं बिबट्यांची संख्या साहेब बऱ्यापैकी आपल्या पूर्व पट्ट्यामध्ये.
होय, सगळीकडे बाळासाहेब, त्याच्यासाठीच आपण डी जी फॉरेस्ट नाही भेटलो, पर्यावरण मंत्र्यांना भेटलो. त्यांनी आता परत हे केली मीटिंग महाराष्ट्राच्या झोनची आणि आपण एक मोठी मागणी करतो आहोत ती म्हणजे बिबट्याच्या प्रजननावरच नियंत्रण आणा.
हम्म, हम्म, हम्म. हा, मग आमची तीच मुख्य मागणी आहे.
ते नुसतं हा ते नुसतं पकडून सोडून देऊन आणि ते परत येतात बिबटे आपल्या भागात आणि ते आपल्याला सगळ्यांनाच त्रास आहे ना हो.
आणि हम्म. बरोबर आहे ना.
कुठं ते साडेतीन वर्षाच्या पोरावर हल्ला होतोय, ते पोरग जात आहे. आता हवेली तालुक्यात चार वर्षाच्या मुलीवर हल्ला झाला.
हा, बरोबर आहे.
तर रात्री पाणी द्यायला म्हणजे आता आपण दोन मागण्या महत्वाच्या आहेत. एक म्हणजे आपण आता मागच्या फेब्रुवारीपासून महाराष्ट्र सरकारला मागणी करतोय की दिवसा आम्हाला थ्री फेज लाईट द्या.
हम्म. हो हो, प्रमुख मागणी.
दिवसा थ्री फेज लाईट ही आपली मागणी आहे.
हो.
म्हणजे जर ताडोबा अभयारण्याच्या संदर्भामध्ये विदर्भामधल्या या भागात जर ही थ्री फेज लाईट दिली जाते तर आपल्याकडे एवढा मोठा बिबट्यांचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता मी त्या ह्याचा सर्वे घेतला वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटचा, तर जवळपास चारशे ते पाचशे बिबटे जुन्नर फॉरेस्ट एरियामध्ये आहेत असा त्यांचा आकडा आहे.
हम्म, हम्म. आहेत आहेत बरोबर आहे. हं.
आणि मग आपल्याला त्रासच आहे, तर आपण ही मागणी करतोच आहोत. आणि आता आपण सत्तावीस तारखेपासून जो मोर्चा करतो आहोत, शेतकरी आक्रोश मोर्चा, त्यातही ही जी आपली मागणी आहे दिवसा थ्री फेज लाईटची, ही आपण प्राधान्याने घेतो आहोत.
हं. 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 नाही, कसं आहे साहेब, आपलं काम चांगलं आहे आणि मुळात संवेदनशीलपणा आपल्याकडे चांगल्यापैकी आहे.
जी,
तुमच्या कामावर आम्ही समाधानी आहे, त्याबद्दल वादच नाही काही.
thank you sir, thank you.
हां, म्हणजे प्रत्येक बाबतीत तुम्ही ॲक्टिव्ह आहात, त्याबद्दल वाद नाही काही.
जी,
प्रश्न प्रश्न असा आहे का आता कसं आहे, आपण म्हणजे सत्ताधाऱ्यांक ही मागणी अतिशय जोरकसपणाने लावून धरल्याशिवाय ती मागणी मान्य होणार नाही.
शंभर टक्के बाळासाहेब, तुम्ही सगळे सोबत आहात, आपण ही मागणी लावून धरू.
हो, जरूर जरूर, चालेल
आणि मी सरकारकडे, केंद्र सरकारकडे सुद्धा याचा पाठपुरावा करतो आहे.
चालेल चालेल, जरूर.
जी बर, thank you, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद साहेब.
जय शिवराय.
जय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.